तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
विसर्जनासाठी गेलेला मध्य प्रदेश राज्याचा तरुण वेदगंगेत बुडाला. गणेश विसर्जनानंतर नदीत बुडालेल्या परप्रांतीय कामगाराचा शोध सुरू असून काल गुरुवारी एकोणीस सप्टेंबर सायंकाळपर्यंत तो सापडला नाही. गुरुवारी दिवसभर एनडीआरएफ पथकाच्या दोन यांत्रिक बोटीद्वारे बुडालेल्या तरुणाचा यमगर्णी पूल ते जत्राट बंधाऱ्यापर्यंत नदीपात्रात शोध घेण्यात आला, मात्र तो सायंकाळपर्यंत सापडला नाही. सदर तरुणाच्या कुटुंबियांनी तो बेपत्ता झाल्याची फिर्याद बसवेश्वर चौक पोलीस ठाण्यात दिली आहे. निकेश शंकरलाल भोयर, वय वर्ष बावीस, राहणार बजलाल, तालुका भोयर, जिल्हा बालाघाट असं मध्य प्रदेश असे बुडालेल्या तरुणाचं नाव आहे. बुडालेला तरुण निकेश हा आपल्या कुटुंबियांसह अन्य सहकारी कर्मचाऱ्यांसमवेत पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गाच्या सहापदरीकरण कामासाठी लागणाऱ्या लॉकवीट तयार होणाऱ्या सौंदलगा येथील कामाच्या ठिकाणी आला होता. येथील कर्मचाऱ्यांसमवेत तो गणेश मूर्ती विसर्जन करण्यास गेला होता. विसर्जनानंतर यातील काही कामगार आंघोळीसाठी नदीपात्रात उतरले. यात निकेश हा बुडाल्याने तो वाहत गेला. गणेश मूर्ती विसर्जनादरम्यान बुधवारी अठरा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता ही घटना घडली.